सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीच्या शर्यतीत असलेले माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे व त्यांची कन्या ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे यांची उमेदवारी डावलल्यानंतर नाराज झाल्यामुळे त्यांचे पडसाद भविष्यात उमटू नये यासाठी भाजप नेतृत्वाने गंभीर दखल घेत त्यांची नाराजी मुंबई येथे बोलावून दूर करण्याचा प्रयत्न केला. सोलापूर लोकसभेसाठी भाजपाकडून सलग 10 वर्षे उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होऊन देखील या मतदारसंघात केंद्रातील व राज्यातील सत्तेचा उपयोग करून घेता आला नाही. त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न तसेच रखडल्यामुळे मतदारसंघात नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात सुरू होता. त्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी अनेक नावे इच्छुक होती. मात्र माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर स्थानिक इच्छुक दावेदारातून नाराजी पसरली. त्या नाराजीवर ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंके यांनी त्याच दिवशी आपले व्हॉट्सअप स्टेटस खासदार शरद पवार यांच्या समवेत जुने फोटो टाकत लावा तर्क असा संदेश दिल्याने जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली. याची दखल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेत जिल्ह्यातील अनेक नाराज घटकांना मुंबईतील सागर बंगल्यावर बोलून त्यांची नाराजी दूर करत कामाला लागण्याची सूचना दिल्या. त्यामध्ये भाजपा प्रवक्ते माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांना देखील बोलावून त्याबाबत सूचना दिल्या. आपली नाराजी दूर करून न्याय देऊ असा शब्द दिला. यावेळी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी जिल्ह्यातील पक्षीय उमेदवार समोर असलेली आव्हाने व मतदारसंघातील प्रश्न याविषयी सविस्तर माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घातल्यामुळे भविष्यात त्या दृष्टीने आपले राजकीय फासे टाकण्याच्या दृष्टीने सतर्क केले.